अभय साळुंके यांनी धनेगाव येथील शेत नुकसानाची पाहणी करून 8 दिवसात यावर उपाय नाही निघाल्यास शेतकऱ्यांचा हिसका काय असते हे शासनास दाखविण्याचा इशारा दिला. यावेळी गावातील अनेक शेतकरी बांधव येथे उपस्थित होते.
आज आपले आदरणीय विजयकुमार पाटील साहेब, आदरणीय माजी सभापती अजित नाना माने साहेब, आम्ही सगळे आमचा सध्या गणेश दर्शन दौरा मतदारसंघामध्ये चालू आहे. त्या दौऱ्याच्या पद्धतीनं आम्ही इथं आलो होतो धनेगावला. धनेगाव हे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी बॅरेज केल्यामुळं संपन्न झालेलं, समृद्ध झालेलं गाव आहे. महादेवाच्या आशीर्वादानं इथलं आनंदी आनंद या गावामध्ये आहे. परंतु ह्या 4-5 शेतकऱ्यावर, या माऊलीवर आज अशी परिस्थिती आहे की हा इथून जाणारा हा मातोश्री पानंद रस्ता आहे, त्याला जे ज्या ठिकाणी ड्रेनेज केलं पाहिजे, त्याचे पाईप टाकले पाहिजे, नाला फक्त न केल्यामुळं, घिसडगाईमुळं इथल्या बीडीओनी त्याच्यावरल्या यंत्रणेने नीट लक्ष न देता आमदाराच्या एजंटनं केलेला हा रस्ता आमदाराच्या त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, त्यांच्या बगलबच्च्याच्या स्वार्थासाठी एवढ्या चुकीच्या पद्धतीनं झालाय की आज हा साधारणतः 71-2 आणि 74-2 सर्वे नंबर मधला ही 20 एकर साधारणतः जमीन गेल्या 2 महिन्यापासून पूर्णपणे पाण्याखाली पेरलेलं सगळं शेत त्याच्या पाण्याखाली गेलंय. आता तिथं काही येण्याची शक्यता आणि त्याची रास होण्याची सुतराम शक्यता नाही, पण शासनाचे डोळे उघडायला तयार नाहीत. तुम्ही बघू शकता करकोचा जो पक्षी आहे महाराष्ट्रात आणि देशामध्ये आपण करकोच्याला काय म्हणून ओळखतो, जे धरण आहेत तळे आहेत त्याला क्लोजअप घ्या, खास दिसू द्या करकोचा एकदा. तर आपण त्या पक्षाची ओळख किंवा त्याची सवय काय, तर तो धरणावर जाऊन तळ्यावर जाऊन स्वतःचं घरटं, स्वतःचा निवास करत असतो. त्याला सुद्धा ह्या वाटलं की बाबा ही शेतकऱ्याचं शेत नाही, एवढ्या महिन्यापासून पाणी इथं थांबलंय म्हणजे ही धरण डॅम आहे असं वाटलं, म्हणून त्यांनी निवास केला. 100-500 करकोचे इथं आता. पण प्रशासनाला लाज वाटली नाही की शेतकरी मरत असताना सुद्धा आमदाराला लाज वाटलं नाही आणि जनसन्मान करत ह्याच रोडवरून तोंड लपवून गेले. इकडं बघितले असते तर ह्या ह्या मायमाऊलीचा सन्मान करणं आवश्यक आहे. ही जनता आहे, हा युवक ही जनता आहे, हा शेतकरी ही जनता आहे. ह्यांचा सन्मान, ह्यांचा जीव जात असताना यांचे अश्रू पुसायला सुद्धा लोकप्रतिनिधीला वेळ नाही. आम्ही आत्ता अजित नानांनी, आम्ही विजयकुमार पाटील साहेबांनी तहसीलदारांना सांगितलंय जर 8 दिवसाच्या मध्येही याचं सोल्युशन नाही निघालं, ह्यांना नुकसान भरपाई नाही मिळाली, तर मग गणेशोत्सव झाल्या झाल्या प्रशासनाला हिसका काय असतो, जनतेचा शेतकऱ्याचा काय असतो, रुमणं काय असतं ते दाखवून देऊ.